दैनिकातून सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची मांडणी, वस्तुनिहाय मांडणी करण्याचे काम खरे ग्रामीण भागातील पत्रकारांनी केले असून दैनिक समर्थ गावकऱ्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम नक्कीच होत असल्याचा आनंद महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल श्रीगोंदा येथे दैनिक समर्थ गावकरी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा व दैनंदिनी विमोचन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. दक्षिण लोकसभा मतदारसंघामधील त्यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ ते श्रीगोंदा येथे दाखल झाले होते. नगर जिल्ह्यातील नव्हे तर खूप विखे यांनी संपूर्ण राज्यात व देशात आपल्या कार्याची पावती दाखवून दिली आहे. विखे यांचा इतिहास समजून घेण्यासाठी अनेकांना 5 तास लागतील. आजपर्यंत सर्व योगदानात पत्रकारांचे महत्त्वाचे योगदान आहे. पत्रकारांनी विखे परिवाराच्या राजकारणाला, समाजकारणाला नेहमी प्रसिद्धी देण्याचे काम केले. जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील पत्रकारांनी आजपर्यंत विखे समूहाने ज्या ज्या ठिकाणी चांगले कार्य केले त्याला प्रसिद्धी दिली. मात्र पत्रकारांच्या व्यथा शासन दरबारी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकार पेन्शन योजना यासारखे अनेक प्रश्न मी विरोधी पक्षनेता असताना देखील पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकारांना मोफत व प्रवास, पत्रकारांसाठी राहण्याची व्यवस्था अशा विविध मागण्यांनी सत्ताधारी पक्षाकडे करून त्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला आहे. भविष्यकाळात देखील यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल, असे मत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. श्रीगोंदा येथील माऊली या ठिकाणी करण्यात आले. यावेळी दैनिक समर्थ गावकरी तालुका प्रतिनिधी पीटर रणसिंग, माननीय विक्रमराव सातपुते, माननीय मिलिंद दरेकर, माननीय भगवानाबा पाचपुते, माननीय महेश दरेकर उपस्थित होते. Gavkari News, Ransingh, Shrigonda.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.